नमस्कार, महासत्ता टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत तालुक्यातून दुःखद घटना ही समोर आलेली आहे. आज सकाळच्या सुमारास कर्जत शहरातून देवदर्शनासाठी निघाल्या भाविकांच्या बसला इगतपुरी येथे भीषण अपघात घडला आहे. या अपघातामध्ये चालकासह एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. चालक जो त्याचं नाव आहे दत्ता ढाकवळ, हा कर्जत शहरातील वदप गाव आहे त्या तेथील राहणारा असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कर्जत शहरातील दहिवली येथील राहणारे सुरेश अण्णा लाट या ज्येष्ठ नागरिकाचा उपचार दरम्यान मृत्यू झालेला आहे. हा अपघात पहाटे 7 वाजता इगतपुरी या समृद्ध महामार्गावर घडलेला आहे. खरं तर जर बघितलं तर तेथील ज्यावेळेस हा अपघात घडला त्यावेळेस तेथील सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी तात्काळ तिथं धाव घेतली, त्यामुळे पुढील मोठी जी घटना आहे, दुर्घटना आहे ती होता टळलेली आहे. मात्र जर बघितलं तर या बसमध्ये 20 ते 22 प्रवासी होते. यामध्ये 10 महिला होते तर काही पुरुष होते असं सांगण्यात येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर कर्जत शहरातून पहाटे 3 वाजता ही बस देवदर्शनासाठी म्हणजे शेगाव पंढरपूर असा देवदर्शनासाठी हे भाविक आहे हे निघाले होते आणि त्यांचा हा अपघात आहे आज पहाटे 7 वाजता इगतपुरी या बोगद्यामध्ये घडलेला आहे. मात्र जर आज बघितलं तर हे जे भाविक आहेत दर्शनासाठी निघालेले असताना काळाने अशा पद्धतीने झडप घालणं यामुळे सगळीकडं हळहळ व्यक्त केली जात आहे. चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि जी बस आहे ती विरुद्ध बाजू म्हणजे जे सुरक्षा कठड्याला जाऊन धडकलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर येथील पोलिसांच्या माहितीमध्ये एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे की चालकाला झोप लागली आणि त्या झोपेमध्ये हा अपघात घडला असं प्राथमिक सांगण्यात येते, असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र या घटनेमध्ये ही जी घटना आहे ती फार मन हेलावून टाकणारी आहे.
सकाळी समृद्धी हायवेवर कर्जत ते शेगाव असे काही टुरिस्ट खाजगी टुरिस्ट टेम्पो ड्रायव्हरने कर्जत ते शेगाव चालले होते. त्यात एकूण 21 लोक होते आणि सर्वही गंभीर जखमी झालेले आहे. आपण थेट रुग्णांशी विचारूया काय तिकडं समस्या उद्भवली होती. काय नाव आहे ताई आपलं?
सुजाता सुजीत लाड.
सुजाता सुजीत लाड. क्या उम्र है आपकी?
42.
42. आप कहाँ जा रहे थे? शेगांव जा रहे थे. कितना बजे हुई ये घटना?
सुबह 7 बजे.
सुबह 7 बजे हुई है. तो कोई मदद मिली? एम्बुलेंस वगैरह स्पॉट पे आ गई थी? पुलिस आई थी?
तो हमने नहीं देखा, लेकिन एम्बुलेंस आई थी.
पुलिस सब लोगों ने मदद की, आप इगतपुरी ग्रामीण पहुंच गए. आपण बघू शकता हे जनरल वॉर्ड आहे इगतपुरीचा आणि या ठिकाणी काही पेशंट आणण्यात आलेले आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं विमल ज्ञानेश्वर लाड. विमल ज्ञानेश्वर लाड.
विमल ज्ञानेश्वर लहाड. काय वय?
वय 5 7 ह्याच्यात 56.
56. कुठं राहिलाय?
दैवलीमध्ये.
दैवली.
हां.
तुमचं नाव काय आजी? धनश्री रामनाथ नाईक.
रामनाथ नाईक.
कुठले रहिवाशी?
तिथली.
ओके. आपण बघितलं, हे जनरल वॉर्ड आहे आणि यातून पेशंट नाशिक येथे शिफ्ट करण्यात येणार आहे. काही पेशंट सिव्हिल नाशिक SNBT Nashik या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. काय नाव ताई आपलं?
प्रतिभा गोरख लाड.
लाड. कुठं चालले होते?
शेगावला.
घटनाची काय माहिती सांगू शकता?
नाही, झोपले.
झोपलेले होते. ओके.